अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवघरामध्ये देवांची मांडणी, पायरीनुसार मांडणी कशी करायची आणि केंद्रानुसार देवघर कसं असावं, देवघर घरामध्ये कोणत्या दिशेला असावं, त्याची पू थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. याचा ऑलरेडी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, त्याच त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर आत्ताच माझी देवपूजा झालेली आहे. तर चला मी तुम्हाला सांगते, कारण आपले नवीन बरेचसे सबस्क्रायबर आहेत आणि बऱ्याच जणाला माहिती नसतं. तर चला, कारण आपल्या देवघरामध्ये आपण देव आणतो, देव किती पाहिजे, देवांची मांडणी कशी पाहिजे, देव कोणत्या दिशेला कोणता देव पाहिजे, याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्याच दिशेला तुम्ही तुमचं देवघर ठेवा. बघा, गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि केंद्रानुसारच मा माझ्या देवघरामध्ये सुद्धा मी देवांची मांडणी केलेली आहे. आणि बरेचसे देव मी माझ्या देवघरातले कमी केलेले आहेत. पहिले खूप सारे देव होते, म्हणजे डबल डबल टिबल टिबल असे देव होते माझ्या देवघरामध्ये. पण आता जसं मी केंद्रात चालले, सेवा करायला लागले, तसं आपल्याला जसजशी माहिती होईल तसं तसं आपण बदल करतो. तर तसंच देवघरामध्ये सुद्धा मी बदल केलेला आहे आणि बरेचसे देव कमी केलेले आहेत. तर चला, आता मोजकेच देव आहेत, जास्त देव नाहीत आणि याच्यापेक्षा आता वाढवायचे पण नाही. तर अनेक वेळेस तुम्ही माझं देवघर बघता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं देवघर तुम्ही बघता. आणि हे बघा, इथे महाराज, घ्या महाराजांचं दर्शन आणि इथे महाराजांचा फोटो. तर मूर्ती आणायच्या अगोदर माझ्याकडे फोटो होता, तर मूर्ती आणली नंतर तो फोटो पण आहे माझ्याकडे. तुमच्याकडे जर नसेल मूर्ती फोटो तर तुम्ही कोणतंही आणू शकता, असं काही नाही की दोन्ही पण पाहिजे म्हणून. तर इथे बघा, आताच महाराजांची आरती केली मी, देवपूजा पूर्ण झालेली आहे. तर हे बघा पूर्ण माझं हे देवघर. तर आता मी तुम्हाला सांगते बघा, आमची ही देवी इकडी देवी आहे, महाराजांच्या डाव्या हाताला तुळजापूरची देवी आहे, ती आमची कुलदेवी आहे. तर महाराजांच्या डाव्या हाताला मी देवी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर हा जो फोटो आहे हा आमच्या ग्रामदैवत आहे, ही कोकेश्वरी देवी. तर ही देवी पण इथेच ठेवलेली आहे मी. तर तुमची अशी ग्रामदैवत एखादी असेल तर तुम्ही कुलदेवीच्या शेजारी तिचा पण फोटो ठेवू शकता किंवा टाक ठेवू शकता. तर इथे मधोमध देवघराच्या मधोमध महाराज महाराजांचं स्थान करायचं, महाराजांना तिथे ठेवायचं. तर त्याच्या महाराजांच्या उजव्या उजव्या हाताला आहे खंडोबा. बघा, खंडोबा प्रत्येकाला असतो, कुलदेवी आणि कुलदैवत दोघा हे दोघीही सगळ्यांनाच असतात, कारण ते आपले कुळ असतात. तर हे बघा, महाराजांच्या उजव्या हाताला मी खंडोबाचा टाक ठेवलेला आहे. तर जेजुरीचे जे खंडोबा आहेत ते आमचे जे कुलदैवत आहेत, तर त्यांचा तो टाक आहे. तुमचे जे असतील तुम्ही ते ठेवू शकता. त्याच्यानंतर दुसऱ्या पा हे पहिल्या पायरीवर झालं. आता दुसऱ्या पायरीवर, तर दुसऱ्या पायरीवर आहे दत्तात्रेयची मूर्ती महाराजांच्या उजव्या हाताला. त्याच्यानंतर विठ्ठल रुक्माई, त्याच्यानंतर तिथे आहे महादेवांची पिंड उजव्या हाताला महाराजांच्या, हे ठेवायचं दुसऱ्या पायरीवर. त्याच्यानंतर दुसऱ्या पायरीवर महाराजांच्या डाव्या हाताला इथं आहे अन्नपूर्णा. ह्या वाटीमध्ये आता फुलांना ती झाकलेली आहे. अन्नपूर्णानंतर गणपती, बा गणपती आणि अन्नपूर्णा हे दोन्ही आहेत महाराजांच्या उजव्या हाताला दुसऱ्या पायरीवर. त्याच्यानंतर तिसऱ्या पायरीवर आपण येऊ. तिसऱ्या पायरीवर महाराजांच्या डाव्या हाताला आपली कुलदेवीच्या बरोबर समोर श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र ठेवायचं. तर हे आहे माझं श्रीयंत्र आणि हे आहे कुबेर यंत्र. हे दोन्ही यंत्र आम्ही दिंडोरीहून आणलेले आहेत. श्रीयंत्र खूप दिवस झाले, पण कुबेर यंत्र आत्ताच आणलेलं आहे. त्याच्यानंतर महाराजांच्या उजव्या हाताला इथे
रुद्रयंत्र.
बघा इथे महादेवांची पिंड आहे. बरोबर महादेवांच्या पिंडीच्या तिथे यंत्र ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ही बाळकृष्णाची मूर्ती तिसऱ्या पायरीवर महाराजांच्या उजव्या हाताला, बघा बरोबर असे देव ठेवायचे. त्याच्यानंतर इथे महाराजांना पेल्यात पाणी ठेवलेलं आहे, तुम्हीसुद्धा ठेवायचं. आणि कधीही देवघरामध्ये आपण देवघरामध्ये आपल्या तीनच पायऱ्या पाहिजे, तीनाच्या अधिक किंवा कमी नसू नये, क कमीत कमी तीनच असाव्या. तर हे बघा तीन पायरीवर मी अशी देवांची मांडणी केलेली आहे. आणि महाराजांची मूर्ती किंवा फोटो जर असेल तर मधोमध अशी थोडीशी जागा, रस्ता, आपण कसं वाट ठेवतो, आपल्याला कसं जायला यायला वा रस्ता लागतो तसा रस्ता इथे मधात ठेवायचा. बघा इथे बरोबर मी याची मधात काहीच ठेवलेलं नाही आहे, बरोबर इथे महाराज येतात जातात. तर असं तुम्ही पण ठेवायचं, म्हणजे असं एकदम असं गच्च गच्च करायचं नाही देवघर पूर्ण, थोडंसं मोकळं मोकळं सुट्टं सुट्टं देवघर ठेवायचं. आपल्याला कसं एखाद्या आपण कुठं कार्यक्रमाला गेलो गर्दी जर झाली तर आपल्याला कसं इरिटेट होतं, तसं गर्दी जास्त देवघरामध्ये पण करायची नाही, जेणेकरून देवांना पण असं अस्वस्थ झालं पाहिजे, असं करायचं नाही. मोजके देव ठेवायचे, सुट्टे सुट्टे देव करायचे, देवाला मोकळं मोकळं वाटलं पाहिजे. त्याच्यानंतर इथे खाली आहे कासव, हे बघा कासव पाण्यात ठेवलेलं आहे मी. इथे ते महाराजांचं पाणी आहे पेल्यात, इथे दुसऱ्या देवांना आता पाणी आहे पेल्यात किंवा नैवेद्य आपण दाखवू शकतो या पाण्याने. तर इथे पाणी ठेवलं पेल्यामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यावर आहे पिरॅमिड. आपल्याला जर डोकं काही दुखायलं किंवा काही बेचैनी असेल तर आपण याच्यातलं पाणी पिऊ शकतो. तर आम्ही याच्यातलं पाणी रोज याच्यातलं आणि त्या पेल्यातलं आम्ही पित असतो. सहसा मीच पित असते, कारण देवपूजा मीच करते, कारण कोणी जागेवर नसतं, मुली झोपलेल्या असतात, हे कुठं बाहेर हे जातात, त्याच्यामुळं मीच जा असते, तर मग मीच पित असते. आणि हे बघा इथे आहे हत्ती, इथे एक आणि इथे एक, दोन असे हत्ती ठेवलेले आहेत. इथे आहे रांगोळी. बघा आता माझ्या हाताने रांगोळी मोडली. तर ही रांगोळी वारानुसार रांगोळी काढायच्या. एक ही वारानुसार काढत असते. गायत्री पदम पण काढायचा, नंतर इतर दुसरी पण आपल्या असतात ती पण काढू शकतात. अशा दोन रांगोळ्या मी काढते. तर ही गाय घंटा, त्याच्यानंतर हा शंख, शंख पण आपल्या देवघरामध्ये पाहिजे. आणि शंखातलं पाणी ना आपण आपल्या त्वचाचे विकार जर काही असतील ना तर त्याचे त्याच्यासाठी हे पाणी आपण वापरायचं, आपल्या त्वचेला लावायचं, त्याने आपल्या त्वचेला फरक पडतो. तर इथे आहे धूपदीप दाखवायचं स्टँड. तर हे बघा, आणि ही आहे पांढरीची काठी, आपल्या महाराजांचं रक्षण करण्यासाठी मी इथे ठेवलेले आहे. आपण कसं आपलं संरक्षणासाठी आपण पांढरीची काठी आपल्या जवळ ठेवतो, तर तशी ही मी महाराजांसाठी ठेवलेली आहे. बघा, आपल्या महाराजांना कोणाची नजर लागू नये, महाराजांना कशाची भीती वाटू नये, कारण त्यांना तर कोणाची भीती नाही आहे म्हणा, पण आपले एक भावना म्हणून मी इथं ठेवलेली आहे ते बघा. कारण काय होतं म्हणजे आता कोणी पण घरी माझ्या येतं तेव्हा देवघर सगळ्यांनाच आवडतं, तसंच महाराजांना कोणाची नजर लागू नये त्याच्यामुळे मी इथं ही काडी ठेवलेली आहे. तसे हत्ती पण महाराजांच्या संरक्षणासाठीच आहेत. तर हत्ती घरात जर असले तर आपल्या घराला कोणाची नजर लागत नाही किंवा महा आपल्या देवघराला पण कोणाची नजर लागत नाही. तर ज्या व्यक्ती कसा घरात येतो आपल्याला माहिती नसतं आणि त्याची नजर कशी असते. जर वाईट नजर जर असेल आणि त्याची नजर जर हत्तीवर पडली तर त्याची जी वाईट नजर आहे ती तिथेच थांबत असते. त्याच्यामुळे आपण हत्ती देवघरामध्ये ठेवायचे. आणि एक हत्ती जर आपल्या देवघरामध्ये जर असेल तर लक्ष्मीसुद्धा स्थिर राहण्यास मदत होत असते. ते बघा पूर्ण देवघराची मांडणी. त्याच्यानंतर इथे वरती देवघरावर, तर इथे देवघरावर बघा आपण काही ठेवायचं नसतं. तर इथे मी पिरॅमिड ठेवलेला आहे. एक मिनिट लाईट टाकते मी. तर हे बघा वरती देवघरावर पिरॅमिड ठेवलेला आहे आणि इतर काहीच वजं किंवा दुसरे देव देवघरावर फोटो वगैरे ठेवायचे नाही. आणि देवघराच्या मधोमध असं एक छिद्र पाडायचं. हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे छिद्र पाडायचं आणि हे छिद्रावर असं हे पिरॅमिड ठेवायचं. आणि हे आहेत मोरं, जे कार्तिकी जयंतीच्या वेळेस आपण आणतो तसे हे मोरं माझे दरवर्षीचे असे इतके झालेले आहेत. ते बघा हे वरती देवघरावर काही नाही आहे, देवघराला कळस नसू नये त्याच्यामुळे आपण हे पिरॅमिड देवघरावर ठेवतो. तर हे बघा पूर्ण असं माझं देवघर. तर तुमचं देवघराची देवघर कसं आहे किंवा देवघराची मांडणी कशी आहे त्यानुसार तुम्ही देवघराची मांडणी बघा करू शकता. मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगितलेली आहे. आणि देवघर हे सहसा आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला असायला पाहिजे. बघा, ईशान्य दिशेलाच तुम्ही देवघर बांधता तुम्ही, तर देवासाठी अगोदर तुम्ही विचार करायचा आपलं देवघर ईशान्य दिशेलाच आलं पाहिजे. तर देवघर ईशान्य दिशेला ठेवायचं. नाही ईशान्य दिशेला काही असेल प्रॉब्लेम, नाही करता येत तुम्हाला, कारण बऱ्याच वेळेस आपण रो हाऊस घेतो किंवा फ्लॅट घेतो किंवा एखाद्या वेळेस आ रेडीमेड आहे तर घर पण घेतो आपण, तर ते तिथे पहिल्या जे असतं त्यांनी सोय नसते केलेली देवघरासाठी. तुम्हाला तसं जर नाही करता आलं तर तुम्ही ईशान्य दिशा आणि अग्नी दिशेच्या मधातसुद्धा तुम्हाला जर ठेवता आलं सेंटरला तर तिथे पण तुम्ही ठेवू शकता. पण अग्नी दिशेला देवघर ठेवायचं नाही आहे, सेंटरला तुम्ही ठेवू शकता. बघा, देवघर कधीही ईशान्य दिशेलाच असलं पाहिजे. आणि देवांचं तोंड हे पूर्वेकडे, पश्चिमेकडे आणि आपण जो व्यक्ती देवघ पूजा करायला बसतो त्याचं तोंड पूर्वेकडे आलं पाहिजे, असं देवाची दिशा असते. तर नक्की तुमचं देवघर कसं आहे, कोणत्या दिशेला आहे, देवाची मांडणी कशी आहे ते नी बघा तुम्ही आणि यानुसार तुम्ही आता हे केंद्रानुसार देवघरांची मांडणी आहे किंवा देवघर आहे, तर तुम्हीसुद्धा अशीच करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.